फॉरेक्स ट्रेडिंगच्या नावाखाली फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी पुराव्यासह आर्थिक गुन्हे शाखा पोलीस अधीक्षक कार्यालय भंडारा येथे उपस्थित राहावे असे आवाहन आर्थिक गुन्हे शाखा भंडाराच्या वतीने करण्यात आले आहे. फॉरेक्स ट्रेडिंगच्या नावाखाली आरोपी कैलास श्यामराव लांडगे, राहणार मराठा चौक, जुनोना रोड, बाबूपेठ, चंद्रपूर, संजय देवाजी हांडेकर, राहणार पहाडी चौक, वासेरा, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर यांनी लाखांदूर तालुक्यातील बऱ्याच गुंतवणूकदारांना त्यांनी गुंतविलेल्या रकमेवर प्रतिमहिना दहा, अकरा, बारा टक्के अशा प्रकारे अधिक व्याज देण्याचे आमिष देऊन फार मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करून घेतली. मात्र काही दिवसांनी सदर आरोपी यांनी गुंतवणूकदारांना कोणत्याही प्रकारचे व्याज आणि मुद्दल परत न करता अकरा कोटी अठ्ठेचाळीस लक्ष चाळीस हजार एकवीस रुपयांची फसवणूक केली असल्याच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन लाखांदूर, जिल्हा भंडारा येथे अपराध क्रमांक तीनशे तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास विजय कसोधन, पोलीस निरीक्षक, आर्थिक गुन्हे शाखा भंडारा हे करीत आहेत. तरी ज्या गुंतवणूकदारांनी सदर आरोपीचे किंवा त्यांचे एजंटमार्फत दिलेल्या आमिषाला बळी पडून फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतविले असेल आणि ज्यांची फसवणूक झाली असेल अशा गुंतवणूकदारांनी त्यांनी गुंतविलेल्या पैशाच्या पुराव्यासह पोलीस अधीक्षक कार्यालय, आर्थिक गुन्हे शाखा भंडारा येथे हजर होऊन आपल्या बयान नोंदवावे असे आवाहन आर्थिक गुन्हे शाखा भंडाराचे पोलीस निरीक्षक विजय कसोधन यांनी दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान केले आहे.